मुडलगी तालुक्यातील शिवापूर गावातील प्रसिद्ध अडविसिद्धेश्वर मठात काल रविवारी रात्री एक नाट्यमय घटना घडली. मठाचे प्रमुख अडविसिद्धराम स्वामीजी हे एका महिलेसोबत अनैतिक कृत्य करत असल्याचे आढळल्याच्या आरोपांमुळे गावात खळबळ माजली आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की, काल रात्री गावातील काही गावाकऱ्यांना स्वामीजी एका महिलेसोबत अनैतिक कृत्य करत असल्याचे पाहिले. हा प्रकार पाहून संतप्त गावकरी थेट मठात घुसत स्वामीजींना याचा जाब विचारला. स्वामीजींना त्या महिलेसोबत त्यांच्या खोलीत रंगेहात पकडल्याचा आरोप गावक्यांनी केला आहे. युवकांनी ही माहिती तात्काळ इतर गावक्यांपर्यंत पोहोचवली. काही वेळेतच शेकडो गावकरी मठाकडे एकत्र जमत स्वामीजी आणि महिलेस एकत्र पाहून संतप्त झालेल्या नागरिकांनी स्वामीजींची खरडपट्टी काढली. या प्रकरणाची माहिती मुडलगी पोलीस स्थानकाला कळविण्यात आल्यानंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. प्रसंगी संबंधित महिलेला सांत्वना केंद्रात हलविण्यात आले. यानंतर पोलिसांनी स्वामीजी आणि गावक्यांची बैठक घेतली. या दरम्यान गावक्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत मठाचे प्रमुख अडविसिद्धराम स्वामी यांना कोणत्याही परिस्थितीत मठात राहून देण्याची जोरदार मागणी केली. स्थानिकांच्या वाढत्या विरोधामुळे अखेर अडविसिद्धराम स्वामींनी मठ सोडण्याचा निर्णय घेतला आणि ते मठातून निघून गेले. सदर घटना गावात चर्चेचा विषय बनली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.